मला तुम्हाला एक नम्र आवाहन करायचंय की ज्यानं पार्टी बदलली असेल स्वतःच्या स्वार्थासाठी, ती माणूस तर किती बी पैसे खर्च करून निवडून नाही आला पाहिजे. बघा, तुम्हाला तुमची जबाबदारी आहे, बिलकुल निवडून आला नाही पाहिजे. जर तुम्ही अशी माणसं निवडून दिली तर उद्या प्रत्येक माणूस काय करील? स्वतःचा स्वार्थ साधून स्वतःचं सगळं करून जर तुम्ही परत त्यांना निवडून देणार असाल तर लोक काय करतील? अजून उड्या मारतील. तुम्ही प्रोत्साहन शाबासकी दिल्यासारखे, वा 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 वा, कसं सुरतला गेला, गुवाहाटीला, काय डोंगर, काय झाडी. त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय मी तुमचा खासदार म्हणून जी कामं करणं अपेक्षित आहे ती मी प्रामाणिकपणे 5 वर्ष केलेली आहे, प्रामाणिकपणे केली. त्यांना वाटत असेल की एखाद्याचा घरकुलाचा हप्ता अडकला, माझ्या पूर्ण निघाला, त्यांना वाटतंय काय क्षुल्लक आहे, चिल्लर आहे. पण बाबांनो, खोपट्याच्या घरातून त्याला राहायला छप्पर आलं तर ते आयुष्यभर विसरत.